नमस्कार नमस्कार.
नमस्कार नमस्कार नमस्कार.
नमस्कार नमस्कार. आपण पंकज सीताराम वाघ यांच्या शेतामध्ये कांदे लागवडच्या वेळेस आलो होतो. त्यांना डव ॲग्रो सगळे कंपनीचे औषधासंदर्भात त्यांना आपण माहिती दिली. त्यांना आता कांदे लागवडचे महत्त्वाचे इथं गोल आणि गॅलंट या संदर्भात त्यांना माहिती दिली होती. कांदा लागवडनंतर आपण कमीत कमी 10 ते 15 दिवसात आपण तणनाशकचे स्प्रे आपण मारतो. त्यांना तशी पूर्ण माहिती दिली. त्यांनी कांदा लागवडनंतर जवळजवळ 15 दिवसात त्यांनी हा स्प्रे मारलेला आहे. तर त्यांना एकदम बेस्ट रिझल्ट भेटलेला आहे. गोल आणि गॅलंट, हा बघा, गोल आणि गॅलंट हे दोघं प्रोडक्ट एकत्र करून तणनाशकावर मारलेले त्यांनी कांद्यावर. कांद्यावर पण तुम्ही इकडे कांद्यावर बघा, एकदम बेस्ट रिझल्ट भेटलेला आहे. कुठलाच तण शिल्लक राहिलेलं नाही, पूर्ण तण मेलेलं आहे. आणि सर्वात महत्त्वाचं, हराई आणि लवाळ हे दोघं तण एवढं बेस्ट सुंदर यांचा म्हणजे रिझल्ट भेटलेला आहे.
लवाळ.
कुठलाच तण तुम्हाला दिसायला भेटणार नाही. का हो शेतकरी बंधू, तुम्ही सांगा काय म्हणता, याचा रिझल्ट कसा भेटलेला आहे?
एकदम मस्त रिझल्ट भेटलेला आहे आणि लवाळ आणि हरळ्यामध्ये सगळ्यात भारी रिझल्ट भेटलेला आहे.
हां हां, तुम्ही कोणते कोणते तणनाशक मारले?
आजपर्यंत भरपूर मारले, पण याच्यासारखं रिझल्ट आम्हाला कुठलाच भेटला नाही.
कुठलाच भेटला नाही.
नाही भेटला.
बघा शेतकरी बंधूंनो, तुम्हाला शेतकऱ्यांना काय सांगावं असं वाटेल?
याच्यामध्ये हे जवळजवळ 10.5% येतं, हे इतरचपेक्षा चांगल्यापैकी येतं, म्हणून वापरताना हे गोलबरोबर हे गॅलंट वापरलंच पाहिजे.
बरोबर, वापरलंच पाहिजे. बघा शेतकरी बंधूंनो, काय वाटलं तुम्हाला?
एकदम भारी.
तुम्ही सांगा, तुम्हाला कसं वाटलं बरं? तुम्ही रिझल्ट सांगा बरं.
योग्य वाटलं आम्हाला. आम्हाला योग्य वाटलं.
हां हां.